हल्लीची पोरं उतार वयात त्यांच्या आई-वडिलांची सेवा का करत नाहीत? या तीन गोष्टी समजून घ्या, म्हातारपणात कधीही कष्ट भोगावे लागणार नाहीत. नमस्कार मित्रांनो, Shree Swami Samarth. करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, ही गोष्ट आपण नाकारू शकत नाही की आई-वडील म्हातारे झाल्यानंतर खूप सारी मुलं मुली असे आहेत जे त्यांच्या आई-वडिलांची इज्जत करणे विसरून जातात. त्यांच्या प्रती त्यांचा काय कर्तव्य आहे हे ते विसरून जातात. स्वतःचे आई-वडील आणि घरातील वडीलधारी लोक यांची सेवा करणे तर दूरच, त्यांच्यासोबत नोकरांपेक्षाही वाईट ही मुलं वागत असतात. शेवटी असे संस्कार आले तरी कुठून? का लोक वडीलधाऱ्यांच्या प्रती इतके कठोर होत चालले आहेत? का म्हाताऱ्या आई-वडिलांना इज्जत दिली जात नाही? का लोक त्यांच्या उतार वयात त्यांचे दुःख समजून घेत नाहीत? प्राचीन काळामध्ये आई-वडिलांची सेवाच पुत्राचं प्रथम कर्तव्य होतं. पूर्वीचे लोक असे म्हणायचे की आम्ही देवाला तर नाही पाहिला, परंतु आमच्या आई-वडिलांनीच आमची दुःखा सुखात काळजी घेतली आहे आणि म्हणूनच आमचे आई-वडीलच आमच्यासाठी देवासमान आहेत. आणि या अशा विचारांमुळे देवसुद्धा खूप प्रसन्न असायचे. आजची मुलं इतकी कठोर कसे होत चालले आहेत? लोक हे का समजून घेत नाहीत की म्हातारपण एक ना एक दिवस प्रत्येकाला येणारच आहे. जी अवस्था आज तुमच्या आई-वडिलांची, आजी आजोबांची आहे, एके दिवशी ती अवस्था तुमची सुद्धा होणार आहे. तुम्ही सुद्धा म्हातारे होणारच आहात. तुम्हाला सुद्धा घराच्या त्याच कोपऱ्यात बसावे लागणार आहे जिथे तुम्ही तुमच्या वडीलधाऱ्या माणसांना बसवले आहे. वेळ प्रत्येक गोष्टीचा हिशोब बरोबर घेत असतो. मित्रांनो, जर तुम्ही ही कथा लक्षपूर्वक ऐकलीत तर माझा विश्वास ठेवा, म्हातारपणात तुम्हाला अधिक कष्ट भोगावे लागणार नाहीत. असं म्हणतात की म्हातारपण मनुष्याची तीच अवस्था आहे ज्यामध्ये व्यक्ती आधीच दुःख भोगत असतो आणि त्यात भरीसभर जर परिवारातील लोक तुमच्याकडे लक्ष देत नसतील, तुम्हाला आधार देत नसतील, तर म्हातारपणातील हे कष्ट नरकासमान बनून जातात. असं म्हणतात ना की जीवनातील प्रथम सुख म्हणजे निरोगी शरीर, परंतु म्हातारपणात हे शरीर निरोगी राहत नाही. दुसरं सुख असतं घरामधील माया. मग उतारवयात धन कुठून येणार आहे जेव्हा कमावण्याची शक्ती उरणार नाही. तिसरं सुख असतो सुलक्षणी स्त्री. हा तिसरा सुख सुद्धा म्हातारपणात मिळत नाही. यावेळी पत्नी वृद्ध झालेली असते किंवा तिचा देहांत झालेला असतो. चौथं सुख असतं आज्ञाकारी पुत्र. म्हातारपणात जर मुलं तुमचं म्हणणं ऐकत नसतील, तुमची काळजी घेत नसतील, मग तुम्हाला कोणत्याही प्रकारचे सुख मिळत नाही आणि म्हणूनच उतार वयात जीवन नरकासमान बनून जातो. मित्रांनो, आजची ही कथा तुम्हाला खूप काही शिकवून जाणार आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याअगोदर माझी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती आहे. जर तुम्ही आपल्या करुणासागर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा.
जेणेकरून आम्ही अपलोड केलेले असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला सर्वात प्रथम पाहायला मिळतील. त्याचबरोबर मित्रांनो, कमेंटमध्ये ओम नमो नारायणाय टाईप करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. मित्रांनो, प्राचीन काळातील गोष्ट आहे. एका नगरामध्ये दीनानाथ नावाचे एक धनवान शेठ राहत होते. देवाच्या कृपेने त्यांच्या घरामध्ये प्रत्येक प्रकारचे सुख होते. त्यांना एक पुत्र होता आणि शेठच्या पत्नीचा मृत्यू झाला होता. पुत्राच्याच आधारे दीनानाथ त्यांचं आयुष्य व्यतीत करत होते. मोहन नावाचा त्यांचा मुलगा होता. शेठ त्यांच्या मुलावर खूप अधिक प्रेम करायचे. त्याच नगरामध्ये दीनानाथ यांचा एक दुकान होता. त्या दुकानावरच त्यांचा उदरनिर्वाह चालत होता. तोच दुकान त्याच्या धनसंचयाचा एकमात्र साधन होता. शेठच्या दुकानावर एक नोकर असायचा. नोकर दुकानात राहून शेठला त्याच्या कामांमध्ये मदत करत असे. एके दिवशी शेठ दुकानावर बसला होता, तेव्हा तिथे शेठचा मुलगा मोहन रडत रडत आला आणि तो वडिलांना म्हणाला, बाबा, मला खूप जास्त लागलं आहे. मुलाचं बोलणं ऐकून शेठने पाहिलं की मुलाच्या कपाळाला मोठी जखम झाली आहे आणि कपाळातून मोठ्या प्रमाणात रक्त वाहत आहे. मुलाच्या कपाळावर मोठी जखम पाहून शेठ पूर्णपणे व्याकुळ होतात. त्यांना त्याची खूप काळजी वाटू लागली. आणि काळजी का वाटणार नाही, कारण ते त्याचे वडील होते आणि तो त्यांचा एकुलता एक पुत्र होता. मुलाला जखमी अवस्थेत पाहून दीनानाथने त्यांच्या मुलाला ताबडतोब उचललं आणि दुकान नोकराच्या हवाले करून धावत धावत मुलाला घेऊन डॉक्टरकडे निघून गेले. शेठच्या दुकानापासून दवाखाना अर्ध्या तासाच्या अंतरावर होता. शेठ मुलाला उचलून पळत पळत दवाखान्यात पोहोचला. डॉक्टर त्यावेळेला दवाखान्यातच बसलेले होते. शेठ पळत आल्यामुळे शेठचा श्वास चढला होता. चढलेल्या श्वासानेच शेठ म्हणाले, डॉक्टर साहेब, माझ्या मुलाला लवकर पहा. माझ्या मुलाच्या कपाळातून मोठ्या प्रमाणात रक्त वाहत आहे. त्याच्या कपाळाला मोठी जखम झाली आहे. मित्रांनो, डॉक्टर आणि दीनानाथ यांचा चांगला परिचित होता. शेठच्या दुकानावर डॉक्टर साहेब नेहमीच घरगुती सामान खरेदी करण्यासाठी येत असत. तेव्हा डॉक्टर शेठला म्हणाला, अरे शेठ, तुम्ही इतके काळजीत का दिसत आहात? तुम्ही पूर्णपणे घामाने भिजलेले आहात. असं काय घडलं आहे की तुम्ही इतके घाबरले आहात? शेठ घाबरलेल्या स्वरातच डॉक्टरला सर्व हकीकत सांगतो. शेठ सांगतो की त्याच्या मुलाला खूप गंभीर अशी जखम झाली आहे. कृपया तुम्ही लवकरच माझ्या मुलाचे उपचार करा. त्याचा खूप रक्त वाहून गेला आहे. डॉक्टर हे ऐकून ताबडतोब शेठच्या सोबत निघतो आणि शेठच्या जखमी मुलाजवळ पोहोचला. डॉक्टरने शेठच्या मुलाच्या जखमेला पाहिलं तेव्हा शेठला सांगितलं की तुम्हाला काळजी करण्याची काहीच गरज नाही. पडल्यामुळे कपाळाला थोडी जखम झाली आहे. मी याच्यावर उपचार सुरू करतो, तुम्ही काळजी करू नका. तुमचा मुलगा लवकरच बरा होईल. परंतु शेठला अजूनही त्यांच्या मुलाची काळजी लागलेली होती.
शेठ सारखा डॉक्टरांना म्हणायचा, डॉक्टर साहेब, तुम्ही नीट पहा, मुलाच्या कपातून खूप जास्त प्रमाणात रक्त वाहून गेले आहे. तेव्हा डॉक्टर म्हणाले, शेठ, तुम्ही उगाचच काळजी करत आहात. मी ह्याच्या कपाळाला औषध लावले आहे. तुमचा मुलगा लवकरच बरा होणार आहे, तुम्ही काळजी करू नका. शेठ म्हणाला, डॉक्टर साहेब, तुम्ही पैशांची कोणत्याही प्रकारे काळजी करू नका. कितीही महागडे औषध असू द्या, कितीही खर्च होऊ द्या, मी ते सर्व खर्च करण्यास तयार आहे, परंतु माझा मुलगा पूर्णपणे स्वस्थ व्हायला पाहिजे. डॉक्टर म्हणाला, शेठ, तुम्ही काळजी करू नका, जास्त खर्च करण्याची सुद्धा गरज नाही. तुमचा मुलगा लवकरच बरा होईल. मी काही औषध लिहून देत आहे, ती औषधे तुम्ही नित्यनेमाने द्या. तुमचा मुलगा लवकरच पहिल्यासारखा खेळू लागेल. डॉक्टरांनी शेठच्या मुलाचे उपचार केले. त्याच्या जखमेला साफ करून त्याच्यावर पट्टी लावली व काही औषध लिहून दिली व त्यानंतर डॉक्टर शेठला म्हणाले, शेठ, तुम्ही आता तुमच्या मुलाला घरी घेऊन जाऊ शकता. शेठ देवाचे आभार व्यक्त करत मुलाला घरी घेऊन आला. संध्याकाळी जेव्हा दुकान बंद करून शेठचा नोकर शेठच्या घरी पोहोचला तेव्हा त्याने पाहिलं की शेठचा मुलगा झोपला आहे आणि शेठ त्यांच्या शेजारीच बसून मुलाला वारा घालत आहेत. वडिलांचं मुलाप्रती इतकं प्रेम पाहून नोकऱ्याच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं. नोकराच्या डोळ्यात अश्रू आले. तो विचार करू लागला, हे परमात्मा, असे वडील सर्वांनाच प्राप्त होऊ देत. इकडे जेव्हा नोकर शेठ जवळ पोहोचला तेव्हा नोकराने पाहिलं की शेठने जो कुर्ता घातला आहे त्या कुर्त्यावर रक्ताचे डाग आहेत. नोकराने शेठला म्हटलं, मालक, तुमच्या कुर्त्यावर रक्ताचे डाग आहेत. तुम्ही एक काम करा, तुम्ही हा कुर्ता काढून माझ्याकडे द्या, मी याला धुवून साफ करेन. जर हे डाग वेळेवर स्वच्छ केले नाहीत तर हे डाग कधीच निघणार नाहीत आणि त्यामुळे तुमचा महागडा कुर्ता खराब होईल. नोकराचे बोलणं ऐकून शेठ म्हणाला, भाऊ, माझा कुर्ता माझ्या मुलापेक्षा अधिक किमती नाही. तू माझ्या कुर्त्याची काळजी करू नकोस आणि लगेचच बाजारात जा आणि मुलासाठी काजू बदाम पिस्ता सुकामेवा घेऊन ये. मला माझ्या मुलाला काजू बदाम वाटून खायला घालायचे आहेत, ज्यामुळे माझा मुलगा लवकरात लवकर बरा होईल. त्याच्या शरीरातून खूप मोठ्या प्रमाणात रक्त वाहून गेला आहे. मला ह्याला रोजच्या रोज पौष्टिक गोष्टी खायला घालायच्या आहेत, जेणेकरून याचा जो रक्त वाहून गेला आहे त्याची कमी लवकरात लवकर भरून निघेल. मित्रांनो, शेठचं बोलणं ऐकून नोकर बाजारात निघून गेला आणि बाजारातून वेगवेगळ्या प्रकारची फळ आणि ड्रायफ्रुट्स घेऊन आला. शेठ त्यांच्या मुलाची आईप्रमाणे सेवा करत होते.
मुलाला वेगवेगळ्या फळांचा रस पाजतात. दुधात काजू बदाम टाकून त्याला पाजतात. हळूहळू शेठच्या मुलाची तब्येत सुधारू लागली. शेठ पूर्ण दिवस मुलाची काळजी घेण्यासाठी दिवसभर त्याच्या जवळच असायचा. मुलाला एका क्षणासाठीही शेठने एकट सोडलं नाही. जेव्हा मुलाची जखम पूर्णपणे भरली, पूर्णपणे मुलगा स्वस्थ झाला, तेव्हा शेठ संतुष्ट झाला व त्यानंतर शेठ पुन्हा दुकानावर जाऊ लागला. जेव्हापर्यंत मुलगा बरा झाला नव्हता तेव्हापर्यंत शेठ एक दिवस सुद्धा दुकानावर गेला नाही. शेठला सदैव त्यांच्या मुलाची चिंता असायची. मित्रांनो, हळूहळू वेळ पुढे सरकत होता. वेळेसोबत शेठचा मुलगा मोहन सुद्धा मोठा झाला. जेव्हा तो लग्नायोग्य झाला तेव्हा शेठने मोठ्या धुमधडाक्यात त्याला योग्य वधू पाहून त्याचा विवाह करून दिला. शेठची सुनबाई खूपच शिकलेली आणि सुशिक्षित होती. लग्न झाल्यानंतर शेठची सुनबाई घरी आली. आता शेठचं आयुष्य मुलासोबत आणि सुनबाईसोबत खूपच आनंदात व्यतीत होत होतं. सुरुवातीला सुनबाईने नवऱ्याची आणि सासऱ्यांची खूप चांगल्या प्रकारे सेवा केली, त्यांची खूप चांगल्या प्रकारे काळजी घेतली. परंतु जसजसा वेळ पुढे सरकत होता तसं तसं सुनबाईच्या स्वभावामध्ये बदलाव येऊ लागला. शेठसोबत सुनबाई हळूहळू वाईट वागू लागली होती. शेठला सुद्धा सुनबाईचं हे वागणं समजत होतं, परंतु त्यांनी याबाबतीत कोणालाही कधीच काहीच सांगितलं नाही. त्याचबरोबर त्यांनी कधीही सुनबाईविषयी मनामध्ये कोणतीही नाराजी ठेवली नाही. शेठ विचार करायचे, काही हरकत नाही, आता सुनबाई लहान आहे, जेव्हा तिच्यावर जबाबदारी येईल तेव्हा तिला सर्व काही समजेल. शेठला असं वाटायचं की त्यांच्या या जगात सुनबाई आणि मुलगाच तर आहे जो उतार वयात त्यांचा आधार बनणार आहे. आता तर मी सुद्धा व्यवस्थितच आहे, बिना आधाराने मी सुद्धा राहू शकतो, मग मला सुनबाईच्या सेवेची काय गरज आहे, मी त्यांच्यावर ओझं का बनू? असाच विचार करून शेठ आनंदी राहायचा. शेठ कधीही सुनबाई किंवा मुलाकडे कोणत्याही प्रकारची तक्रार करत नव्हता. मित्रांनो, वेळ पुढे पुढे सरकत होती. हळूहळू शेठ म्हातारा होत गेला आणि तुम्हाला ही गोष्ट माहीतच आहे की कोणी कितीही ताकदवर असू दे, परंतु म्हातारपणात त्याला कोणाच्या तरी आधाराची गरज ही असतेच. एके दिवशी प्रत्येक व्यक्ती या अवस्थेचा स्वीकार करत असतो. मित्रांनो, वेळेनुसार शेठला म्हातारपण आलं आणि शेठचं दुकान दिवसागणिक अधिक पटीने प्रगती करत होता. आता शेठचं दुकान एक मोठ्या सुपरमार्केटमध्ये बदलला होता. पूर्ण शहरामध्ये शेठचा हा सुपरमार्केट प्रसिद्ध झाला होता. शेठच्या सुपरमार्केटमध्ये खूप मोठ्या प्रमाणात ग्राहकांची गर्दी असायची. आता शेठच्या त्या दुकानाला शेठचा मुलगा मोहन सांभाळत होता. मित्रांनो, एके दिवशी शेठ आणि त्यांचा मुलगा मोहन सोबत बसून भोजन करत होते.
तेव्हा शेठ मुलाला म्हणाला, मोहन, आता तर तू सर्व करण्यायोग्य आहेस. दुकान सुद्धा व्यवस्थित सांभाळत आहेस. मी आता म्हातारा झालो आहे. माझ्याकडून आता कोणतेही काम होत नाही आणि म्हणूनच मी हा विचार केला आहे की माझी सर्व संपत्ती तुझ्या नावावर करावी आणि घराच्या तिजोरीची चावी सुनबाईच्या हवाले करावी. मित्रांनो, शेठचा हा प्रस्ताव सुनबाई आणि मुलाला खूपच आवडला. त्यांना मनातल्या मनात खूपच आनंद झाला. मित्रांनो, पुढच्याच दिवशी शेठने त्यांची सर्व संपत्ती मुलाच्या नावावर केली आणि घराच्या तिजोरीची चावी सुनबाईकडे दिली आणि म्हटलं, सुनबाई, आता तू पूर्णपणे घराची मालकीण बनली आहेस. आता तू चांगल्या प्रकारे घराला चालव. मला दुसरे काहीच नको, फक्त वेळेवर मला अन्न पाणी देत जा आणि माझी काळजी घे. वडिलांची सर्व संपत्ती ही मुलांचीच असते. मित्रांनो, शेठच्या मुलाने आणि सुनबाईने म्हटलं, बाबा, तुम्ही काळजी करू नका. आम्ही असताना तुम्हाला कोणत्याही गोष्टीची काळजी करण्याची गरज नाही. तुम्हाला कोणताही त्रास होणार नाही याची आम्ही नेहमी काळजी घेणार. आम्ही तुमची खूप चांगल्या प्रकारे सेवा करणार. मित्रांनो, शेठची सुनबाई मनातल्या मनात खूपच आनंदित होती, कारण ती आता घराची मालकीण बनली होती. ती विचार करू लागली की सासऱ्यांनी माझ्या हातात तिजोरीच्या चाव्या दिल्या, ही गोष्ट चांगलीच केली आहे. त्यामुळे मी माझ्या इच्छेनुसार खर्च करू शकेल. मला हवे तसे कपडे मी घालू शकेल. माझ्या मनात जी पण इच्छा होईल ती गोष्ट मी खाऊ शकेल. छोट्या छोट्या गोष्टींसाठी सासऱ्यांकडे पैसे मागण्याची मला तर गरज लागणार नाही. माझ्या मनात जे काही असेल ते सर्व मी करू शकेल. मित्रांनो, शेठने त्यांची सर्व संपत्ती मुलाच्या नावावर केल्यानंतर पुढच्या दिवशी शेठ त्यांच्या नोकरासोबत दुकानावर जात होता. तेव्हा रस्त्यातच शेठच्या नोकराने शेठला म्हटलं, शेठ, तुम्ही कुठे तीर्थ करण्यासाठी चालले आहात का? शेठ म्हणाले, नाही. तेव्हा नोकर म्हणाला, मग तुम्ही आत्ताच तुमची सर्व संपत्ती मुलाच्या नावावर का केली आहे? शेठ म्हणाला, अरे भाऊ, त्यामध्ये काय अडचण आहे? माझी ही सर्व संपत्ती आज ना उद्या माझ्या मुलांचीच तर आहे. मग मी आत्ताच दिली तर यामध्ये काय अडचण आहे? मला फक्त एवढेच वाटतं की माझी मुलं नेहमी आनंदात असावी. जेव्हा माझी मुलं आनंदात असतील तेव्हाच ते माझी चांगल्या प्रकारे काळजी घेतील. तू इतकं डोकं चालवू नकोस. मला काय करायचं काय नको करायला हे सर्व माहीत आहे. मित्रांनो, शेठचं बोलणं ऐकून नोकर गप्प बसला. मित्रांनो, काही वेळ आणखी सरकला. त्यानंतर शेठ आणखी म्हातारा झाला. शेठला आता कमी दिसायला लागलं होतं. आवाज सुद्धा कमी येत होता. शेठच्या शरीरामध्ये सुद्धा कमजोरी आली होती. चालण्या फिरण्यासाठी नेहमी नोकराच्या आधाराची गरज लागायची. शेठ आता सुद्धा नोकराच्या आधारे चालत दुकानावर जात असे आणि मुलाच्या कामामध्ये त्याला मदत करत असे. हळूहळू शेठच्या म्हाताऱ्या शरीराला रोगांनी ग्रासलं.
व अशा प्रकारे शेठ अंथरुणाला खिळला. बिना आधाराने शेठला आता उठणं सुद्धा शक्य नव्हतं. एके दिवशी शेठच्या मुलाने म्हटलं, बाबा, तुम्ही आजारी आहात आणि म्हणूनच तुम्ही पलंगावर झोपू नका. तुम्हाला पलंगावर चढण्यासाठी उतरण्यासाठी खूपच त्रास होतो. शेठ म्हणाला, हो बाळा, तू अगदी योग्यच म्हणत आहेस. मला आता पलंगावर चढणे उतरणे शक्य नाही. शेठच्या मुलाने मग काय केलं? शेठचा अंथरूण जमिनीवर लावला. आता तो म्हातारा शेठ दिवसभर जमिनीवर पडलेला असायचा आणि मुलगा दुकानावर जायचा. शेठची सुनबाई पूर्ण दिवस तिच्या कामामध्ये व्यस्त असायची. कधी बाजारात जाऊन फिरणं, कधी मैत्रिणीसोबत गप्पा गोष्टी मारणं. ती तिच्या कामांमध्ये इतकी व्यस्त असायची की ती तिच्या सासऱ्याला अन्नासाठी पाण्यासाठी सुद्धा विचारत नसे. शेठ बेचारा त्याच्या अंथरुणावरच पडलेला सुनबाईला सारखा हाका मारत असायचा. परंतु कोणीही शेठची काळजी घेण्यासाठी, त्याला काय हवंय नको विचारण्यासाठी येत नसे. शेठचा मुलगा आणि सुनबाई त्यांच्या आयुष्यात पूर्णपणे मग्न झाले होते. ते त्यांचं आयुष्य खूप चांगल्या प्रकारे आनंदाने जगत होते. म्हाताऱ्या वडिलांची तर त्यांना काहीच काळजी नव्हती. मुलगा पूर्ण दिवस दुकानावर असायचा आणि जेव्हा संध्याकाळी घरी यायचा तेव्हा पत्नीसोबत शहरामध्ये फिरण्यासाठी, चटपटीत खाण्यासाठी निघून जायचा. त्यामुळे सुनबाईने घरी अन्न शिजवणे सुद्धा कमी केले. ती तिच्या नवऱ्यासोबत बाहेर जाऊन जेवायची आणि घरात सासऱ्यांना शीळ अन्न ती खायला द्यायची. म्हातारा शेठ त्यांच्या मुलाला भेटण्यासाठी व्याकुळ असायचा, परंतु मुलाकडे वडिलांसाठी थोडाही वेळ नसायचा. जेव्हा कोणीच त्यांच्याजवळ त्यांची चौकशी करण्यासाठी जात नसे तेव्हा वडिलांच्या डोळ्यातून पाणी यायचं आणि ते विचार करायचे, ज्या मुलाला मी इतक्या चांगल्या पद्धतीने वाढवलं, ज्याला चांगलं शिक्षण दिलं, त्याच्या सुखादुःखाची नेहमी काळजी घेतली, त्या माझ्या मुलाकडे माझ्यासाठी एका मिनिटाचा सुद्धा वेळ नाही. शेठच्या मुलाने सुनबाईने शेठ जवळ जाणंच सोडलं होतं. परंतु शेठचा जो नोकर होता त्याला त्याच्या मालकाची खूप जास्त काळजी होती. तो रोज दुकानावर जाण्यापूर्वी त्याच्या मालकाला भेटायला नक्की जायचा आणि त्यांच्या तब्येतीची रोजच्या रोज चौकशी करायचा. जेव्हा शेठला एखादी गोष्ट खाण्याची इच्छा असायची तेव्हा नोकर गुपचूप संध्याकाळी शेठला ती गोष्ट आणून द्यायचा. तो गुपचूप यामुळे आणून द्यायचा जेणेकरून शेठच्या सुनबाईने शेठला किंवा त्या नोकराला काही बोलू नये. एके दिवशी नोकराने शेठला विचारलं, शेठ, तुम्हाला काही त्रास तर नाही ना? तेव्हा शेठ म्हणाला, भाऊ, तसं तर काहीच त्रास नाही, परंतु जमिनीवर होऊन होऊन माझी कंबर खूपच दुखत असते. तू मला उचलून बसव. मित्रांनो, नोकराने शेठला उचलून बसवला व त्यानंतर शेठला घेऊन नोकराने त्यांना इकडे तिकडे फिरवलं. थोडं चालल्यानंतर शेठला थोडं बरं वाटलं. त्यानंतर नोकराने शेठला पलंगावर बसवलं आणि सांगितलं, शेठ, तुम्ही या पलंगावर झोपा, पलंगावर तुम्हाला जास्त आराम मिळेल. शेठला पलंगावर झोपवल्यानंतर नोकर दुकानावर निघून गेला. दुपारच्या वेळेला शेठला खूप जास्त तहान लागली. तहानेने शेठचा गळा सुकला होता. ते सुनबाईला आवाज देत होते की कोणीतरी मला पाणी आणून द्या. परंतु शेठची सुनबाई तेव्हा घरी नव्हती. ती तिच्या मैत्रिणींसोबत बाहेर फिरण्यासाठी गेली होती. शेठ पाणी मागून मागून थकून गेला. त्यामुळे शेठ पाणी आणण्यासाठी किचनमध्ये स्वतः गेला. शेठ पाणी पिण्यासाठी जसा पलंगावरून उठला तेव्हा उतरताना शेठचा एक पाय दुसऱ्या पायात अडकला आणि खाली शेठ खाली पडले. खाली लादी होती, शेठ त्या लादीवरच पडला. शेठच्या कपाळाला मोठ्या प्रमाणात जखम झाली होती. शेठच्या कपाळातून खूप जास्त प्रमाणात रक्त वाहत होते. इतक्यातच बाहेरून फिरून सुनबाई सुद्धा घरी आली होती आणि तिला काहीतरी पडल्याचा आवाज आला. तेव्हा ती शेठच्या रूममध्ये आली तेव्हा तिने पाहिलं की तिचा सासरा लादीवर पडलेला आहे. तिने तिच्या सासऱ्याला उचललं तर नाही, तर ती सासऱ्याला उलट सुलट बोलू लागली. हा म्हातारा खाली पडला आहे, परंतु मेला नाही. मेला असता तर खूप चांगलं झालं असतं. जमिनीवर झोपवलं होतं ते काय वाईट होतं का? यालाच खूप जास्त हौस आहे पलंगावर झोपण्याची. आता हा पलंगावरून खाली पडला आहे, त्यामुळे याचं सर्व आम्हालाच करावे लागणार आहे. याची सर्व काळजी आम्हालाच घ्यावी लागणार आहे. मित्रांनो, सुनबाईने लगेचच फोन करून मोहनला ही सर्व बातमी सांगितली. तिने सांगितलं की तुमचे बाबा पलंगावरून खाली पडले आहेत, त्यांच्या कपाळाला लागलं आहे, रक्त वाहत आहे. शेठच्या मुलाने जेव्हा हे ऐकलं तेव्हा त्यांनी लगेचच नोकराला सांगितलं, काका तुम्ही लवकर घरी जा, बाबा पलंगावरून खाली पडले आहेत, तुम्ही लवकर घेऊन त्यांना हॉस्पिटलमध्ये पोहोचा. मी दुकान बंद करून लगेचच हॉस्पिटलमध्ये पोहोचतो. मित्रांनो, नोकर धावत धावत घरी गेला. घरी पोहोचल्यावर त्याने पाहिलं की शेठ अजूनही लादीवर पडलेले आहेत. शेठच्या सुनबाईने शेठला हात सुद्धा लावला नव्हता. नोकराने त्याच्या मालकाला कसंबसं उचललं आणि हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला, कारण तो नोकरसुद्धा आता म्हातारा झाला होता. परंतु तशीच हिंमत एकवटून त्याने शेठला उचललं व हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. नोकराने शेठला हॉस्पिटलमध्ये एका साईडला बसवले होते आणि शेठच्या मुलाला तो शोधू लागला. परंतु शेठचा मुलगा नोकराला कुठेच दिसला नाही. तेव्हा नोकराने मोहनला फोन केला आणि विचारलं, तुम्ही कुठे आहात? तुमच्या वडिलांना खूप जास्त लागलं आहे, तुम्ही लवकर हॉस्पिटलमध्ये पोहोचा. तेव्हा शेठचा मुलगा तिकडून म्हणाला, काका तुम्ही डॉक्टरांना सांगून बाबांचा चेकअप करा, दुकानावर अजूनही काही ग्राहक आहेत, मी लवकरच ग्राहक संपवून हॉस्पिटलमध्ये पोहोचतो. मित्रांनो, नोकर हॉस्पिटलमध्ये बसून मोहनची वाट पाहत होता.
नोकर विचार करू लागला. एक एक दिवस असा होता जेव्हा मोहनच्या कपाळाला लागलं होतं, तेव्हा मालक पळत पळत त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन आले होते. अर्ध्या तासाचं अंतर तेव्हा मालकाने 15 मिनिटात पार केलं होतं. परंतु या मुलाकडे आता गाडीसुद्धा आहे, तरीसुद्धा वडिलांसाठी त्याच्याकडे वेळ नाही. मित्रांनो, जवळजवळ 1-1.5 तासानंतर मोहन हॉस्पिटलमध्ये येतो आणि त्यानंतर शेठला डॉक्टरांना दाखवण्यात आले. डॉक्टरांनी जेव्हा शेठची जखम पाहिली तेव्हा म्हणू लागले, अरे यांना तर खूप जास्त जखम झाली आहे, त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावे लागणार आहे. डॉक्टरांचे बोलणं ऐकून शेठचा मुलगा म्हणाला, डॉक्टर साहेब, तुम्ही यांना ॲडमिट करू नका. त्याच्या जखमेवर मलमपट्टी करून तुम्ही औषध लिहून द्या. जर यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं तर मला यांच्यासोबत हॉस्पिटलमध्ये राहावं लागेल आणि त्यामुळे मला माझा दुकान बंद करावा लागेल आणि घरी सुद्धा जाऊ शकणार नाही. माझी बायको माझ्याशिवाय राहू शकत नाही. तुम्ही माझ्या वडिलांना ॲडमिट करू नका. असेच औषध लिहून द्या व मलमपट्टी करून त्यांना घरी पाठवा. डॉक्टर म्हणाले, ठीक आहे, मी यांची मलमपट्टी करून काही औषध लिहून देतो. औषध काही महाग असतील, परंतु त्या औषधांमुळे तुमचे वडील नक्कीच लवकर बरे होतील. डॉक्टरांचं बोलणं ऐकून मुलगा म्हणाला, डॉक्टर साहेब, जास्त महाग औषध देण्याची काय गरज आहे? स्वस्त औषध लिहून द्या. 4-5 दिवसांपेक्षा 10-12 दिवस लागले तरी सुद्धा चालतील. असं कोणतं काम आहे जे यांच्याविना थांबणार आहे? पूर्ण दिवस तर असेही हे पडूनच असतात. तुम्ही स्वस्त औषध लिहून द्या. जमिनीवर होऊन आरामात ते औषध खात राहतील. मित्रांनो, तो डॉक्टर शेठला आणि त्यांच्या मुलाला खूप चांगल्या प्रकारे ओळखायचा. मुलाचे बोलणं ऐकून डॉक्टरच्या आणि त्या नोकऱ्याच्या डोळ्यांमध्ये अश्रू आले. डॉक्टर मोहनला त्यांच्या केबिनमध्ये घेऊन गेला आणि म्हणू लागले, वाह बेटा, तू मुलगा असल्याचं कर्तव्य अगदी चांगल्या प्रकारे निभावत आहेत. तुमच्यासारखी मुलं या जमिनीवर एक ओझ आहेत. एक दिवस असा होता जेव्हा तू लहान होतास आणि तुला एक छोटी जखम झाली होती. तेव्हा तुझे वडील तुझी ती जखम पाहून पूर्णपणे व्याकुळ झाले होते. ते धावत धावत माझ्या जवळ आले होते आणि ते मला म्हणाले होते, डॉक्टर साहेब, तुम्ही महागातली महाग औषध माझ्या मुलासाठी लिहून द्या. माझा मुलगा लवकर ठीक व्हायला हवा. आणि एक तू आहेस जो तुझ्या स्वतःच्या वडिलांसाठी स्वस्त औषध लिहिण्यासाठी सांगत आहेस. डॉक्टरांचं बोलणं ऐकून मोहन हैराण झाला. डॉक्टरांनंतर नोकर म्हणू लागला, बेटा, तुला माहीत नाही की शेठने कसं तुझं पालन पोषण केले आहे, कसं तुला मोठं केलं आहे. तुला जन्म दिल्यानंतर तुझ्या आईचा देहांत झाला, तेव्हा तुझ्या याच वडिलांनी तुझ्यावर आईसारखं प्रेम केलं. तुझ्या आनंदासाठी शेठने दुसरा विवाह सुद्धा केला नाही. तुला जर थोडं जरी काय झालं तरी तुझ्या वडिलांना खूप जास्त काळजी लागून राहायची. ते नेहमी तुझ्यासोबत सावलीसारखे उभे असायचे. जेव्हा तू 10 वर्षाचा होतास तेव्हा तुझ्यासुद्धा कपाळाला जखम झाली होती.
तेव्हा तुझे वडील दुकान उघडच ठेवून तुला घेऊन पळत डॉक्टरकडे गेले होते. 30 मिनिटांचं अंतर त्यांनी 15 मिनिटात पार केलं होतं. परंतु आता तुझ्याकडे गाडी असून सुद्धा वडिलांच्या इथे येण्यासाठी तुला 1.5 तास लागला आहे. तू पूर्णपणे बरा होईपर्यंत तुझे वडील दुकानावर सुद्धा गेले नाही. आणि एक तू आहेस जो तुला तुझ्या वडिलांची थोडी सुद्धा काळजी नाही. तू तुझ्या जबाबदारीपासून पळत आहेस. तुझ्यामध्ये माणुसकी नावाची चीजच नाही. तुझ्यासारखी मुलं असण्यापेक्षा निपुत्रिक असलेलं कधीही चांगलं. तुझ्यासारखा मुलगा कधीच देवाने कोणालाही देऊ नये. डॉक्टरांचं आणि नोकराचं बोलणं ऐकून मोहन रडू लागला. त्याला स्वतःचीच लाज वाटू लागली. तो ताबडतोब डॉक्टरांच्या आणि नोकराच्या पायात पडला आणि त्यांची माफी मागू लागला. म्हणू लागला, डॉक्टर साहेब, काका, तुम्ही माझे डोळे उघडले आहेत. मी माझ्या वडिलांचे उपकार विसरलो आहे. मी माझ्या बायकोच्या प्रेमात आंधळा झालो होतो. मी माझ्या वडिलांचे माझ्यावर असलेले उपकार विसरलो. माझ्या सुखासाठी त्यांनी त्यांचे पूर्ण आयुष्य माझ्यावर समर्पित केले. परंतु त्याच वडिलांना मी परत केलं, ज्यांना दिवस रात्र फक्त माझीच काळजी असायची. मला माझ्या कृत्यावर खूपच लाज वाटत आहे. मला क्षमा करा. डॉक्टर म्हणाले, बेटा, माझ्याजवळ माफी मागण्यापेक्षा तू तुझ्या वडिलांकडे माफी माग. मित्रांनो, त्यानंतर मोहन त्याच्या वडिलांजवळ गेला आणि त्यांच्या चरणात होऊन त्यांची माफी मागू लागला. डॉक्टरांना म्हणून मोहनने वडिलांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आणि त्यांच्या जवळ राहून त्यांची काळजी घेऊ लागला. चांगल्यात चांगला त्याने त्याच्या वडिलांचा उपचार केला. वडिलांनी पाहिलं की त्यांचा मुलगा आता पूर्णपणे सुधारला आहे, त्याच्यामध्ये आता संस्कार आले आहेत. तेव्हा म्हाताऱ्या वडिलांना सुद्धा खूप आनंद झाला आणि त्यांनी त्याच्या मुलाला मिठीत घेतलं आणि म्हटलं, बाळा, उशिरा का होईना पण तुला अक्कल आली आहे. तू तुला स्वतःला म्हातारपणातील कष्टांपासून वाचवले आहेस. कारण जे म्हातारपण आता माझ्यावर आहे ते उद्या तुझ्यावर सुद्धा येणार आहे. जेव्हा तुझी मुलं सुनबाई तुझ्यासोबत वाईट वागतील तेव्हा तुला किती दुःख वाटेल. आणि म्हणूनच बाळा, कधीही पुत्र धर्मापासून विमुख होऊ नये. मनुष्याला त्याच्या पुत्रापासून हीच आशा असते की म्हातारपणात ते त्यांचा आधार बनतील. लहानपणी वडील मुलाचा सांभाळ करतात आणि उतार वयात पुत्र वडिलांचा सांभाळ करतो. हाच आपला धर्म आहे. म्हातारा वडील त्याच्या मुलाला समजावतो, बाळा, तू माझ्या या तीन गोष्टी नेहमी लक्षात ठेव. म्हातारपणात कधीच कोणतंही कष्ट सहन करावं लागणार नाही. पहिली गोष्ट, नेहमी तुझ्या मुलावर लक्ष ठेव. तो कधीही कोणत्याही व्यसनी, असभ्य, असामाजिक लोकांच्या मागे तर जात नाही ना, याची तू काळजी घे. कारण दुष्ट लोकांसोबत राहून स्वतःमध्ये सुद्धा दुष्टता येत असते. नंबर 2, मुलाला नेहमी चांगले संस्कार दे. जी पण संतान संस्कारहीन असते ते त्यांच्या कर्तव्यापासून विमुख होतात आणि अशाच संतांनी त्यांच्या वडीलधाऱ्यांचा आधार बनत नाहीत. नंबर 3, तुझी संपत्ती धनदौलत जिवंत असेपर्यंत कधीही मुलांच्या नावावर करू नकोस. मनुष्य जेव्हा रिकामा होतो तेव्हा त्याची काळजी घेणं लोक सोडून देतात. मी सुद्धा हीच चूक केली होती. मी जिवंत असतानाच माझी सर्व धनसंपत्ती तुझ्या नावावर केली. सर्व काही तुझं झाल्यानंतर माझ्याकडून आता तुला काहीच मिळणार नाही हे तुला समजलं होतं व त्यामुळेच तू माझ्याकडे दुर्लक्ष करायला सुरुवात केलीस. आणि म्हणूनच धनदौलत मिळाल्यानंतर मुलं नेहमीच बिघडत असतात. ते त्यांच्या वडिलांची काळजी घेत नाहीत. मित्रांनो, शेठच्या मुलाला त्याच्या कृत्याचा खूप जास्त पश्चाताप होत होता. अशा प्रकारे शेठच्या मुलाने त्याच्या वडिलांचे उपचार केले व त्यानंतर शेठला घेऊन तो घरी आला व त्यानंतर शेठचा मुलगा वडिलांची खूप चांगल्या प्रकारे काळजी घेऊ लागला. मोहन नेहमी म्हणायचा की माझा हा प्रथम कर्तव्य आहे की मी माझ्या वडिलांची चांगल्या प्रकारे काळजी घ्यावी. मित्रांनो, तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.